स्वप्नांना तुझ्या नवे पंख मिळू दे असं ट्विट करत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून आंतरराष्ट्रीय कन्या दिनाच्या त्यांच्या मुलीला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. भविष्याला तुझ्या नवा आकार मिळू दे, आंतरराष्ट्रीय कन्या दिनाच्या शुभेच्छा अशा शब्दात त्यांनी ट्विट केलंय. पाक अभिनेता फवाद खानचा चित्रपट महाराष्ट्रात नकोच, महाराष्ट्रासह अन्य राज्यातही या चित्रपटाला परवानगी देऊ नये, महाराष्ट्रात या चित्रपटाचा निषेधच आहे, मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी आज म्हटलंय. राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत त्यांनी इशारा देण्यात आलाय. आदित्य यांच्या बालेकिल्ल्यात श्रीकांत शिंदेंचा दौरा आहे. वरळी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतण्यात आलाय. खासदार श्रीकांत शिंदे आमदारांशी संवाद साधणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद दौरा आयोजित करण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी बोलताना एकनाथ खडसे यांच्या प्रवेशावर भाष्य केलंय. देवेंद्र फडणवीस यावर बोललेत तर निर्णय होईल, भाजपा नेत्यांचे राजकीय पुनर्वसन करू, भाजपा सोडू नये, पक्ष मोठा आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नितेश राणे यांनी इतिहास सांगितलाय असं म्हणत नितेश राणेंच्या वादग्रस्त विधानाचं समर्थन केलंय. नागपूर येथील घराणेशाहीला मतदान करू नका, नितीन गडकरींनी केलेल्या विधानावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी साव-, सावरासारव केली आहे. पक्षातील लोक जर सक्षम असतील तर त्याला उमेदवारीला द्यायला काहीच हरकत नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. बुलढाण्याच्या जागेसाठी प्रयत्न करणार असं बावनकुळे यांच्या आश्वासनाने बुलढाण्यात महायुतीत दुफळी निर्माण झाली आहे. संजय गायकवाड यांचे तिकीट कापले जाणार का अशी चर्चाही जोर धरू लागली आहे. मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक सकारात्मक झाली नाही. बैठकीनंतर मराठा आंदोलक नाराज झालेत. मुख्यमंत्री यांना स्मरण व्हावं यासाठी स्मरण यात्रा मराठा समाजाकडून काढण्यात आली आहे. मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली आहे, मात्र मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलंय असं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही असंही शंभूराज देसाई म्हणालेत. जरांगे प्रकृतीकडे लक्ष द्यावं, उपोषण मागे घ्यावं, सरकारने जरांगेंना विनंती केली आहे. भास्कर जाधवांच्या मुलाने अजित पवारांची भेट घेतली आहे. भेटीमागे राजकीय उद्देश नाही असं विक्रांत जाधव यांनी म्हटलंय. आमदार भास्कर जाधव यांच्या सांगण्यावरूनच अजितदादांची भेट घेतल्या घेण्यात आली आहे असं जाधव यांनी म्हटलंय.
पुतळ्यासाठीचे पैसे प्रचारात वापरल्याचा वैभव नाईकांनी आरोप केलाय. मोदींच्या दौऱ्यासाठी जिल्हा नियोजनाचे पैसे वापरले का असा सवाल नाईकांनी विचारलाय. शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार झालाय असा आरोप नितेश राणेंवर करण्यात आलाय. विधानसभेसाठी आठवणे आठवलेंनी रणशिंग फुंकलंय. भाजपकडे दहा ते बारा जागांची मागणी केली आहे. प्रकाश आंबेडकरांनाही एकत्र येण्याची ऑफर दिली आहे. महाराष्ट्र शिक्षणात अग्रेसर आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या शिकवणीनुसार राज्य अग्रेसर आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वक्तव्य केले. शेतकरी, गोरगरीब, महिला यांच्या आयुष्यात सुखसमाधानाचे दिवस येत आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. येणाऱ्या दहा दिवसात चित्र स्पष्ट होईल. महाविकास आघाडीमध्ये कोण किती जागा लढवेल हे महत्त्वाचं नाही, तर जनतेच्या विरोधात असलेलं सरकार सत्तेतून बाहेर काढणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. नाना पटोले यांनी जागा वाटपाबाबत वक्तव्य केलंय. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार. जागा वाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. मुंबईतल्या सर्वच जागा शिवबठाला मिळणार नाहीत. जागा वाटपाबाबत वडेट्टीवारांनी शिवबठाला सुनावलंय. ओबीसी आरक्षण बचाव यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे जालन्यातील वडीगोद्रीत आमरण उपोषणाला बसलेत. हाके आणि वाघमारे यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. शनिवारी वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी कार्यकर्ते आणि मराठा कार्यकर्ते समोरासमोर आले होते. त्यामुळे वडीगोद्रीमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मराठा ओबीसी वादाला मुख्यमंत्री जबाबदार असल्याचंही लक्ष्मण हाकेंनी शिंदेंवर आरोप करताना म्हटलंय. राऊत चालतील, ज्येष्ठांना सांभाळा, गुलाबराव पाटलांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिलाय. शरद पवार आणि उद्धव यांच्यावर टीका करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असंही गुलाबराव पाटील म्हणाले. एकनाथ खडसेंचे सूर बदलल्याचं पाहायला मिळतंय. गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. मात्र माझ्या दृष्टीने आता भाजप प्रवेश हा गणपती बाप्पा सोबतच विसर्जित झालाय असा असं खडसे म्हणाले. वडगाव शेरी मतदारसंघासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. वडगाव शेरी भाजपकडे असावा अशी मागणी जगदीश मुळीक यांनी केली आहे. तर वडगाव शेरी मतदारसंघावर शिवसेनेनेही दावा केला आहे.